सोनावर सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड बारा ते पंचवीस रुपये किलो. सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये किलो. खरबूज आठ ते पंचवीस रुपये किलो. पपई बारा ते पंचवीस रुपये किलो. मोसंबी आठ ते पस्तीस रुपये किलो. लिंबू बारा ते अठरा रुपये किलो. संत्रा तीस ते पंच्याऐंशी रुपये किलो. अंजीर पन्नास ते दीडशे रुपये किलो. ॲपल बोर दहा ते अडतीस रुपये किलो. पेरू पंधरा ते पंचावन्न रुपये किलो. चिकू दहा ते पंचेचाळीस रुपये किलो. टोमॅटो दहा ते वीस रुपये किलो. कारले तीस ते पंचेचाळीस रुपये किलो. शिमला मिरची पंचवीस ते पंचेचाळीस रुपये किलो. दोडका वीस ते चाळीस रुपये किलो. हिरवी काकडी दहा ते बावीस रुपये किलो. पांढरी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये किलो. वांगी आठ ते पंचवीस रुपये किलो. भारताचे वांगी आठ ते वीस रुपये किलो. जळगावचे वांगी आठ ते तेवीस रुपये किलो. हिरवी मिरची पंचवीस ते पंचावन्न रुपये किलो. शेवगा साठ ते दीडशे रुपये किलो. भेंडी बारा ते पंचवीस रुपये किलो. घेवडा दहा ते पंचवीस रुपये किलो. फ्लावर दहा ते पं चोवीस रुपये किलो. कोबी सहा ते बारा रुपये किलो. बीन्स तीस ते पंचेचाळीस रुपये किलो. चवळी बारा ते सत्तावीस रुपये किलो. भुईमुगाची शेंग पंचवीस ते पंचावन्न रुपये किलो. राजमा वीस ते चाळीस रुपये किलो. तोंडली पंचेचाळीस ते पंचावन्न पंचेचाळीस रुपये किलो. आले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये किलो. डांगर सहा ते बारा रुपये किलो. कवळा दहा ते बत्तीस रुपये किलो. बीट पाच ते बारा रुपये किलो. मुळा आठ ते पंधरा रुपये प्रति गड्डी. गाजर दहा ते पंचवीस रुपये किलो. डेमसे वीस ते पस्तीस रुपये किलो. गोसावे दहा ते वीस रुपये किलो. हिरवा वाटाणा सोळा ते पंचवीस रुपये किलो. मेथी दोन ते चार रुपये प्रति जोडी. कोथिंबीर पाच ते दहा रुपये प्रति जोडी. शेपू तीन ते पाच रुपये प्रति जोडी. पालक चार ते आठ रुपये प्रति जोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा दहा ते अठरा रुपये, जुना कांदा आठ ते पंधरा रुपये, बटाटा दहा ते वीस रुपये, गवार पन्नास ते शंभर रुपये, दुधी भोपळा आठ ते सोळा रुपये, लसूण पन्नास ते दीडशे रुपये, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, रताळे वीस ते तीस रुपये, कांद्याचे पात चार ते आठ रुपये, भगवा झेंडू वीस ते पस्तीस रुपये, पिवळा झेंडू पंचवीस ते चाळीस रुपये, गुलाब तीस ते साठ रुपये किलो. अशा प्रकारचे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपले सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी सर्वांचा धन्यवाद.